लाखो रुपये खर्च करूनही इचलकरंजीत निकृष्ट दर्जाचे रस्ते होत असल्यानं नागरिक वैतागले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुरू असलेलं रस्त्याचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. वर्षानुवर्षे खाबुगिरीत अव्वल असलेला सार्वजनिक बांधकाम विभाग सुधारण्याची चिन्ह नाहीत. त्यामुळं इचलकरंजी विधानसभा भाजपचे उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून इचलकरंजीतील रस्ते कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत नगरोत्थान योजनेतून इचलकरंजीत एकावन्न कोटी रुपयांची विकास कामं मंजूर झाली. त्यामध्ये सांगली रोड ते वडगाव बाजार समितीपर्यंतचा रस्ता बनवण्याचं काम सुरू झालं, पण पहिल्यापासूनच हे काम संथ गतीनं आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. या रस्त्यावर नेहमीच वर्दळ असते. अशावेळी कामाची सुरुवात, मुदत, एकूण खर्च याबाबतची माहिती देणारा फलक लावणं आवश्यक आहे. पण इचलकरंजीत कोणत्याही ठिकाणी असे माहिती फलक लावले जात नाहीत. नदीवेस नाका मार्गाचं काम करताना अपघात होऊन आजवर तिघांना जीव गमवावा लागलाय, पण तरीही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना कसलाही फरक पडत नाही. जर कोणी तक्रार करायला गेलं तर अधिकाऱ्यांकडून उर्मट उत्तरं दिली जातात. अशा परिस्थितीत इचलकरंजी विधानसभा क्षेत्राचे भाजप उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे. इचलकरंजीतील रस्त्यांची कामं गतीनं आणि दर्जात्मक व्हावीत, उद्धट उत्तरं देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, अन्यथा नागरिकांसह तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.